नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत काळ्या चण्याची उसळ. ऑफिसच्या टिफिनसाठी बनवा किंवा शाळेच्या टिफिनसाठी बनवा. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. दोनशे पन्नास ग्रॅम चणे मी इथं घेतलेले आहेत. सात ते आठ तास चणे आपण पाण्यामध्ये भिजत घातले. त्याच्यानंतर कुकरला पाच ते सहा आपण याच्या शिट्या करून घेतल्या. शिट्या करून घेतल्यानंतर हे चणे छान असे उकडून घेतलेले आहेत आपण. आता आपण मसाले पाहूया. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरले, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, एक टोमॅटो आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. गरम तेलामध्ये हिंग, जिरे, हळद, मोहरीची फोडणी केली आपण. मोहरी छान तडतडली की जिरे घेऊया. एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घेतला. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. कांदा छान लालसर परतत आला की आपण जो कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतला आहे तो कांदा लसूण मसाला परतून घेऊया. कांदा लसूण मसाल्यामध्ये जेव्हा आपण ही उसळ बनवतो अप्रतिम चवीची उसळ होते आणि पूर्णपणे त्याला गावरान चव येते. चिरलेली थोडीशी कोथिंबीर मसाल्यामध्ये घेतलेली फोडणीमध्ये मी आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोही पिकलेला छान असा बारीक चिरून घेतला आणि ही फोडणी छान अशी व्यवस्थित परतून घेतली आपण. हे पहा, अगदी मीडियम गॅसवरती फोडणी परतून घ्यायची. पूर्णपणे कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे. खमंग मसाल्याचा वास सुटला की आपण त्याच्यामध्ये जे चणे मी गाळून घेतले होते आणि गाळलेल्या चण्याचं जे पाणी आहे ते एक वाटी पाणी मी बाजूला ठेवलं होतं आणि ते पाणी या मसाल्यामध्ये मी घेतलं आहे. हे पहा, आता त्या चण्याच्या जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि जे कांदा आहे तो छान असा मऊसर करून घ्यायचा आणि ते पाणी फेकून नाही द्यायचं आपल्या, त्या पाण्यामुळे छान अशी उसळीला चव येते. अर्धा चमचा मीठ घेतलं मी आणि मीठ घेऊन पुन्हा एकदा हा मसाला छान हे पहा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आपल्याला. आणि पूर्णपणे इथं तुम्हाला दिसत असेल कांदा आणि टोमॅटो अगदी मऊसर शिजलेला आहे. आता जे चण्याचं पाणी आहे त्याच्यामुळे त्याला चवही छान येते आणि मसालाही छान शिजला जातो आणि आपलं पाणी वेस्ट जात नाही. झाकण ठेवूया. झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी हा मसाला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचा आहे. मसाला शिजला आपला की आपण त्याच्यामध्ये चणे फोडणीला टाकूया. हे पहा, चण्याचं मी गाळून घेतलं. चण्याचं पाणी पूर्ण पूर्ण बाजूला केलं होतं. थोडंसं पाणी मी चण्यामध्ये ठेवलं, बाकीचं पाणी बाजूला काढून ठेवलं. ते जे पा स्टॉक आहे चण्याचा तो तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाजीसाठी यूज करू शकता किंवा ही चण्याची उसळ जर तुम्हाला पातळ करायची असेल तर त्याच्यासाठीही ते पाणी वापरू शकता. आणि हे छान असं सगळं पूर्ण आपल्याला जे चणे आहेत हे आपण मसाल्यामध्ये परतून घेऊया. थोडंसं पाणी तुम्हाला दिसत असेल पण काही हरकत नाही, त्या पाण्यामुळे उसळीला छान चव येते.
आता एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं, उकळी येऊन द्यायचं आणि झाकण ठेवायचं. आता हे पाणी जे आहे हे पाणी मला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि उसळ एकदम सुकी करायची. एक चमचा मी गरम मसाला घेतला आणि अर्धा चमचा मी एक पाव चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठामुळे चण्याची उसळ पचायला हलकी जाते आणि चवीलाही छान लागते. किसलेलं आलं थोडंसं मी वरून घेतलं आणि हे पुन्हा एकदा पूर्ण ही उसळ छान अशी आपण परतून घेऊया. पूर्णपणे आपल्याला हे पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे. हरभरे तर आपण हे चणे जे आहेत हे चणे आपण शिजवून घेतलेत, पाच ते सहा शिट्या काढून घेतल्यात, त्याच्यामुळे इथं शिजवायचा काही प्रश्न येत नाही. ऑलरेडी आपली उसळ शिजलेली असते, फक्त या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून आटवून घ्यायची. जेव्हा कांदा लसूण मसाला आपण वापरतो छान अशी आपल्या उसळीला गावरान चव येते. मी चिरलेल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत या तीन ते चार हिरव्या मिरच्या मी वरून घेतल्यात. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला आवडत असेल तर ठीक आहे, नसेल नाही नसतील आवडत तर नका घेऊ, कारण लहान मुलांच्या टिफिनला जर देणार असाल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण ठेवूच नका तुम्ही. बाकी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं मिरची वापरू शकता. पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं मी आणि झाकण ठेवून हे पूर्णपणे उसळ मी सुकी करून घेतली आणि अशा प्रकारे आपली काळ्या चण्याची चमचमीत उसळ तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.